डोंबिवली पश्चिमेतील मनसे आणि काँग्रेस पक्षातील आणि विविध संस्थांचे मंडळांचे शेकडो कार्यकर्त्यांनी आज भाजपात प्रवेश केला. आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने विविध पक्षात वेगवेगळ्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांची इन्कमिंग सुरू झाली आहे. आज डोंबिवली पश्चिमेत भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थित भाजपात प्रवेश केला. यावेळेस रवींद्र चव्हाण यांना विचारला असता त्यांनी सांगितले की नवीन जिल्हाध्यक्ष नंदू परब यांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच विविध संघटनांच्या त्याचप्रमाणे काही पक्षाच्या लोकांनी भाजपात प्रवेश करण्याची इच्छा दर्शवली होती आणि त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीकडे ही इन्कमिंग सुरू झालेली आहे. भविष्यातील अजून अनेक जण प्रवेश करण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. आज झालेल्या प्रवेशापैकी काँग्रेस ब्लॉक अध्यक्ष शशिकांत गणेश चौधरी, महिला ब्लॉक अध्यक्ष गीता चौधरी, बाळा सावंत, काँग्रेस सुभाष कदम, मनसे व सहकारी विजय शिंदे, मनसे व सहकारी मनीष मोरे व सहकारी राजेश नाना भोईर व सहकारी, तसेच अनेक महिला मंडळ, सामाजिक मंडळ, समाजसेवक यांनी व त्यांच्या सहकार्याने प्रवेश केला आहे. Bureau report, Dombivli fast.
प्रवेश झाला आहे, त्याबद्दल काय सांगाल? खरं तर डोंबिवली मतदारसंघामध्ये विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असतील, नवरात्री उत्सव मंडळ असतील, या उत्सव मंडळामधून अनेक कार्यकर्ते, अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक जण हे गेली अनेक वर्ष माझ्या निवडणुकांमध्ये माझ्या बरोबर असतात. नंदू परबजी हे नव्याने भारतीय जनता पार्टीचे कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष झाले आहेत आणि त्यांनी या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही सर्वजण येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करा आणि त्यामुळे आज मोठ्या प्रमाणामध्ये विविध ठिकाणी काम करणारे, संस्थांमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाने आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला.